खुद्द SANGLI आयुक्तांच्या वाहनाला अपघात झाला, यावरून तरी प्रशासनाने बोध घेऊन रस्त्याच्या मधोमध असणारे खांब हटवण्याची मागणी माजी नगरसेवक युवराज गायकवाड यांनी केली आहे. SANGLI गव्हर्नमेंट कॉलनी येथील स्फूर्ती चौकातील रस्त्यावर असणाऱ्या खांबाला धडकून SANGLI च्या आयुक्तांच्या वाहनाला गंभीर अपघात झालाय. भटके कुत्रे गाडीच्या आडवे आल्याने हा अपघात झाला. मात्र सदर रस्ता अरुंद असून रस्त्याच्या मध्यभागी जवळपास सहाशे मीटर अंतरात अकरा ठिकाणी स्ट्रीट लाईटचे खांब आहेत आणि या खांबांना धडकून सुमारे दीडशे अपघात आतापर्यंत झाले आहेत आणि यामध्ये पाच जण मृत्युमुखी पडले आहेत तर अनेक जण कायमचे जायबंदी झाले आहेत. महापालिका प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही हे खांब हटवले जात नाहीत. पंधरा नोव्हेंबरपर्यंत हे खांब शिफ्ट करून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे, असं निवेदन उपायुक्त वैभव साबळे यांना देण्यात आलं आहे.
काल संध्याकाळी सर्वसाधारण सहा चाळीसच्या दरम्यान गव्हर्नमेंट कॉलनी येथील मेन रोड जो आहे त्या रोडला SANGLI महापालिकेचे आयुक्त गुप्तासाहेब यांचा अपघात झाला. हा अपघात जरी श्वान आडवा आल्यामुळे डांबा धडकून जरी झाला असेल तर तो रस्ता फार अरुंद आहे आणि त्या रस्त्याला जे आलेले अकरा डांब आहेत त्या डांबांच्यामुळे वारंवार अपघात होतात. गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये जवळपास दीडशेच्या वर अपघात झालेले आहेत आणि त्यामुळे अनेक जणांचे मोठे अपघात होऊन काही काहींचे अवयव बाद झालेले आहेत. त्याचप्रमाणे पाच ते सहा लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. त्याच्या बाबतीत आम्ही गेले दहा बारा वर्ष झालं महापालिकेला वारंवार सांगून सुद्धा त्याच्यावरती कारवाई केली जात नाही. तर आज त्या बाबतीत आम्ही साबळे साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे की ते सगळेच्या सगळे पोल काढून एका साईडला घेण्यात यावे. त्याचप्रमाणे कलेक्टर ऑफिसच्या तिन्ही बाजूला असलेले डी पी रोड जे आहे ते सगळे अरुंद असल्यामुळं तिथं आता वाहनांची संख्या वाढलेली आहे. बऱ्याचशा ग्रामीणमधले किंवा अनेक प्रशासकीय ऑफिस आल्यामुळे बाहेरचे लोक राहायला आल्यामुळं त्या लोकांची भागाची लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे त्या भागातले सगळे रस्ते जे आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.